प्रभागाचा विकास हे ध्येय समोर ठेवून प्रभाग क्रमांक अकरा मधून अनुसूचित जाती अ प्रवर्गात तरुण उमेदवार बिपिन मंदाकिनी अण्णासाहेब कटारे यांनी निवडणुकीची धुरा हाती घेतली आहे. आज त्यांनी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये प्रचार व प्रसार पत्रिकेचे वाटप प्रचाराची अधिकृत सुरुवात केली. या उपक्रमाची सुरुवात आई वडिलांचे आशीर्वाद आणि महापुरुषांच्या विचारांचे मार्गदर्शन घेत तसेच सप्तशृंगी देवी मातेचे दर्शन घेऊन केली आहे. प्रचार पत्रिके वाटपाच्या दरम्यान स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद देत कटारे यांना साथ दिली. युवा नेतृत्व, विकासाची दृष्टी आणि प्रभागातील प्रश्नांना प्राधान्य देण्याची भूमिका यावेळी कटारे यांच्या प्रचाराला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून येत आहे. सदर प्रचार व प्रसार पत्रिकेच्या वाटप प्रसंगी प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांचा उसळलेला उत्साह, मोठ्या संख्येने उपस्थित राहून नागरिकांनी उमेदवारांना भक्कम पाठिंबा दर्शविला आहे.
प्रभागातील सर्व नागरिकांना मी प्रथमतः नमस्कार करतो. मी बिपिन मंदाकिनी अण्णासाहेब कटारे, मी प्रभाग क्रमांक अकरा अ मधून इच्छुक उमेदवार म्हणून प्रचारास आज सुरुवात केलेली आहे. सर्व महापुरुषांना प्रथमतः मी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, संत रोहिदास, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, अहिल्यादेवी होळकर, सर्व महापुरुषांना मी पहिले नतमस्तक करतो. प्रभागाचा विकास हे ध्येय ठेवूनच एक युवा उमेदवार म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे. मी कुठल्याही प्रकारच्या प्रभागात समस्या असेल, लोक संपर्क साधतात. मी माझ्या निवेदनाच्या लेखणीतून, प्रशासनाशी बोलण्याच्या शैलीतून मी त्या समस्या सोडवीत असतो. आणि आपण जर मला संधी दिली, सर्व माता भगिनी असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, युवती असतील, या सर्वांनी जर आपल्याला मला संधी दिली तर या ठिकाणी या प्रभागात सुसज्ज असा दवाखाना, स्वच्छतेचा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले असतात. स्वच्छ प्रभाग याकडे देखील मोठ्या प्रमाणात मी लक्ष देणार आहे. आपले मुलं पुणे असेल, बँगलोर असेल, मुंबई असेल या ठिकाणी कामाला जातात. आपल्या जो कामगार कष्टकरी वर्ग आहे या ठिकाणचे जे प्रभागातील युवक आहे हे कामासाठी बाहेर जात असतात. परंतु M I D C Satpur industrial area इतका मोठा आहे की आपण इंडस्ट्रीयल रोजगार निर्मिती करू शकतो. आपण युवकांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करू शकतो. त्यामुळे माझ्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक इंडस्ट्रीयल हब आपण स्थापन करणार आहोत. आणि त्यानंतर महिलांसाठी देखील रोजगार आहे, छोटे मोठे व्यवसाय आहे, ते देखील स्थापन करण्याचा आपण या ठिकाणी निर्णय घेतला आहे. ड्रेनेजचे मोठे काम आहे. आपल्या प्रभागात आपण बघतच असाल, प्रत्येक ठिकाणी ड्रेनेजच आहे. तर ते ड्रेनेज अत्यंत व्यवस्थितरित्या त्यांची पाईपलाईन व्हावी, रस्त्यांचे काम अतिशय सुंदर रीतीने व्हावे, प्रत्येक गल्लीबोळात सिमेंटचे रस्ते रस्ते आणि ते देखील टिकाऊ रस्ते झाले पाहिजे, यासाठी महत्त्वाचा प्रयत्न असणार आहे. महिलांचे बचत गट असतील, मुलांवरती संस्कार केंद्र आपण या ठिकाणी स्थापन करणार आहोत. म्हणजे एक स्वच्छ, सुंदर आणि कुठल्या प्रकारचं भय नसलेला प्रभाग आपण या ठिकाणी निर्माण करणार आहोत. त्यामुळे सर्व नागरिकांनी मला संधी द्यावी आणि आपला हक्काचा युवा उमेदवार बिपिन मंदाकिनी अण्णासाहेब कटारे आपण प्रचंड मताने मला निवडून द्याल ही मी विनंती व अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.